ईश्वराला किंवा देवाला जेव्हा आपण शरण जातो, जेव्हा आपण सर्वस्व त्या देवावरती सोडून देतो, त्यावेळेला आपण आपल्या मीपणाला, आपल्या अहंकाराला हे विसरलेलो असतो. कारण आपल्याजवळ जे जे काय आहे ते आपण त्या सर्वस्व त्याचा आपला जो मनातला भाव असतो तो भाव त्या ईश्वराचरणी आपण सोडून देतो आणि आपण त्या सर्व गोष्टीतून मोकळे झाल्यासारखे होतो. त्यामुळं आपल्या अंगात अहंकार राहत नाही, मीपणाची भावना कुठं शिल्लक राहत नाही. आणि ही मीपणाची भावना न राहिल्यामुळे मन अगदी हलकं, प्रफुल्लित आणि प्रसन्न होतं. आपल्याला इतर कोणत्याही गोष्टीचा ताण मग उरत नाही, कारण जे काय आहे त्या परमेश्वराचा आहे, ईश्वराचा आहे. आपण केवळ एक निमित्त मात्र आहोत ही भावना आपल्या मनामध्ये येत राहते. याच विषयी संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये मार्गदर्शन करतात. त्यांच्या अभंगातून ते सांगतात की कशा प्रकारे आपण शरण गेल्यानंतर कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्यासोबत घडतात किंवा होतात, त्या गोष्टीपासून आपण कसं अलिप्त राहू शकतो किंवा कोणत्या कोणत्या गोष्टी आपण स्वीकारून पुढे जावं लागतं याविषयी ते भाष्य करतात. संत तुकाराम महाराज सांगतात की शरणागत झालो तेने मीपणा मुकलो, आता दिल्याचीच वाट पाहो नाही खटपट, नलगे उचित काही पहावे संचित, तुका म्हणे सेवा माने तैसी करू देवा. शरणागत झालो तेने मीपणा मुकलो म्हणजे देवा मी माझं सर्वस्व सोडून जे काही माझे भाव आहेत ते सर्व त्यागून मी आता तुला शरण आलो आहे, शरणागत झालो आहे. माझ्या सर्व इच्छा आकांक्षा मी आता सोडून दिल्या आहेत आणि केवळ तुझा ध्यास किंवा तुझा धावा ठेवलेला आहे आणि ह्या प्रकारे मी तुला शरणागत आलो आहे. याच्यामुळं काय झालंय की मी तुला शरणागत आलो आणि म्हणून मी माझ्या मीपणाला मुकलो. मी स्वतः अंतर्मुख झालो, माझ्या मनामध्ये गेलो आणि माझ्या मनामध्ये गेल्यानंतर मला समजलं की ही गर्वाची भावना, अहंकाराची भावना, मीपणाची भावना ही सोडून द्यायला हवी आणि ह्या भावनेला मी माझ्या नकळतच मुकलोय, कारण तुझ्या संगतीमध्ये आल्यानंतर ही गोष्टच माझ्याजवळ शिल्लक राहिली नाही मीपणाची. आपण जेव्हा लीन होऊ परमेश्वराचरणी त्यावेळेस आपल्या मनामध्ये ह्या गोष्टी किंवा ही भावना अजिबातच राहणार नाही. आता दिल्याचीच वाट पाहो नाही खटपट. आता मी काय करल देवा, तू माझ्यासाठी जे काही दिला आहेस किंवा देणार आहेस मी त्याचीच वाट पाहीन, कारण हे सर्व काही करता करविता तूच आहेस. त्यामुळं तू जे काही देशील त्याचीच आता वाट पाहणं एवढंच मी माझ्याजवळ ठेवलेलं आहे. दुसऱ्या कोणत्या नको असलेल्या अनुचित गोष्टीकडं मी आता वळणार सुद्धा नाही, ढुंकूनही पाहणार नाही. त्यामुळं तू जे काही देशील त्याचीच वाट पाहीन आणि दुसरी कोणतीही खटपट करणार नाही, दुसऱ्या कोणत्याही वाममार्गाला, चुकीच्या मार्गाला जाणार नाही, अनावश्यक खटपट त्यासाठी करणार नाही, कारण माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तू जे काही देशील, जे काही करशील त्या सर्व गोष्टी माझ्यासाठी उचित आणि योग्यच असतील.
न लगे उचित काही पहावे संचित. देवा, आता मला माझं काही संचित पाहण्याची गरजसुद्धा नाही आहे आणि ते पाहून काही उचित करावं किंवा ते पाहून काही उचित होईल असंही मला वाटत नाही. जे काही आहे ते संचिताचं मी पाहून घेईल आणि त्याप्रमाणे राहील. सरळ सरळ शब्दात सांगायचं झालं तर माझ्या संचिताप्रमाणे जे काही होईल त्याच्यात मी उचित आहे का अनुचित आहे ह्या गोष्टीचा विचारसुद्धा करणार नाही. ही भावना ह्या परमेश्वरावर सोपवून दिल्यानंतर, सर्व गोष्टी त्याच्या चरणाशी लीन झाल्यानंतर, त्याला शरणागत झाल्यानंतर, त्याच्या शरणी गेल्यानंतर आपल्यामध्ये यावयास चालू होतात. तुका म्हणे सेवा माने तैसी करू देवा. देवा, आता ह्याच्या पुढे तू म्हणशील तशीच आणि त्याचप्रमाणे मी तुझी सेवा करल, कारण याशिवाय मला आता दुसरं काहीही नकोय. जशी तू सांगशील तशी त्याप्रमाणे मी तुझी सेवा करल, तुला पाहिजे तशी मी सेवा करल, कारण मी तुझ्या चरणाशी लीन झालो आहे, शरणागत झालो आहे. एवढी जर भावना आपण आपल्या परमेश्वराकडे, देवाकडे जर सोडून दिली तर निश्चितपणे तो परमेश्वर देखील आपली प्रत्येक हाक, आपली प्रत्येक धाव स्वीकारत जाईल. त्याला देखील आपल्या भक्ताची तेवढीच काळजी असते. अशा प्रकारे जेव्हा आपण शरणागत जाऊ होऊ त्यावेळेस आपण अहंकाराला, आपल्या मीपणाला, ह्या गर्विष्ठपणाला आपण सोडून देऊ आणि हीच खरी जागृती आपल्या मनामधली, अंतर्भावनेतली असेल. जेव्हा मीपणा निघून जाईल त्यावेळेस मन अगदी हलकं होऊन जाईल आणि प्रसन्न वाटायला लागेल. ही सर्व भावना आपण आपल्या शरीरामध्ये, आपल्या मनामध्ये उत्पन्न करावी. त्यासाठी शरणागत व्हावं लागेल, परमेश्वराच्या, ईश्वराच्या चरणी जावं लागेल आणि तीच भावना आपल्याला भक्तिमय मार्गामधून, अध्यात्मामधून मिळवता येते. एक उच्च लेवलची, अतिशय उच्च प्रतीची मानसिक समाधान किंवा शांती ही त्याच गोष्टीतून लाभू शकते. जय जय राम कृष्ण हरी.